नमस्कार मित्रांनो, आज आपल्या अभंग सिरीजच्या Day 12 मध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत. आजचा अभंग थोडा अनकम्फर्टेबल आहे, कारण तो आपल्याला नाही तर आपल्या आतल्या खोटेपणाला विचारतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, अडचणींचे दार बाहेर माझी पैस फार. म्हणजे काय, बाहेरून पाहिलं तर सगळं ठीक दिसतं, पैसा, प्रतिष्ठा, मान सन्मान, पण आतून मात्र बघितलं तर मन कुठेतरी अडकलंय. मग पुढे ते म्हणतात, काय करावे ते मौन, दाही दिशा हिंडे मन. म्हणजे काय, कधी असं होतं ना, सगळं असं नाही आपल्याला कळतच नाही की काय करायचं, तोंड बंद असतं, मात्र आपलं मन दाही दिशांना हे हिंडत असतं. आणि खरी गोष्ट इथे येते, बाहेर दावी वेश माझी वासनेचे लेश. म्हणजे काय, बाहेर आपण साधेपणा दाखवतो, भक्ती, शहाणपणा, नीती, पण आतमध्ये आसक्ती, वासना, अहंकार अजून थोडंफार शिल्लकच आहे. म्हणून संत तुकाराम महाराज स्वतःला विचारतात, नाही इंद्रिया दमन काय मांडीला दुकान. म्हणजे काय, इंद्रियांवर संयमच नाही, आपल्या मनावर आपलं संयमच नाही, मग आपण मोठ्या गोष्टींचं दुकान का उघडतोय? तर या अभंगातून संत तुकाराम महाराज एकच गोष्ट सांगत नाही, तर ते स्वतःलाही विचारताय आणि आपल्यालाही तो आरसा दाखवताय. म्हणजे आपण बाहेर जे दाखवतोय ते खरं आत आपल्यामध्ये आहे का? नाही. म्हणजे इथूनच खरी साधना सुरू होते. ढोंग कमी झालं तर आपली भक्ती आपोआप खोल होते. तर मित्रांनो, पुढच्या अभंगात पुन्हा भेटूया. रामकृष्ण.